हा जोरात एकदा.
दाखव, दाखव. आता चुप, आता चुप, चुप. दाखव फोटो दाखव.
फ्लॅश मार. गोल्या इकडे बघ,
ये बघ कसं फोटो आलाय.
गोल्या इकडे बघ ना,
बघा गाईज, आमच्या घरात भूत आलेले आहेत.
कशी दिसते तू? ओके. नमस्कार मंडळी, welcome to my new vlog guys. आजच्या न्यू vlog मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे गाईज. तर गाईज आज 6वा दिवस आहे नवरात्रीचा आणि आज फॅन्सी ड्रेस वगैरे आम्ही ठेवणार होते रात्री. आम्ही चालू सुद्धा केलेलं आहे फॅन्सी ड्रेसचे, आम्ही मेकअप वगैरे करायला चालू सुद्धा केलेली. तुम्हाला दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा फक्त व्हिडिओमध्ये. मी व्हिडिओ वगैरे बनवल्यात, त्यापुढे मी तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे पूर्ण पाऊस वगैरे भरलेला आहे, वीज वगैरे पूर्ण जोरजोरात कडकडते. हे बघा, तुम्हाला आवाज येतच असेल. आणि सर्वजणी गरबा वगैरे बंद करून बसलेले आहेत, झोपलेले आहेत सर्व. आणि जो राणीने मेकअप वगैरे केलेला तो मी तुम्हाला दाखवतो, पुढे बघत राहा. यात पूर्ण प्लॅनची वाट लागलेली आहे, पूर्ण प्लॅनची वाट लागलेली आहे. कारण आम्ही काय काय बघितलं, हे असं करू तसं करू, आता अजूनपर्यंत काहीच झालेलं नाही. सर्वांनी तयारी वगैरे केली आहे पण अजूनपर्यंत तशीच राहिलेली आहे. आता पाऊस पण एवढा लागला तर जायचं काय नाव घेत नाही. आता बघूया, पाऊस गेला तर करायला भेटलं तर करूया, नाही तर उद्या कंटिन्यू करूया. कारण मग उद्याच डायरेक्ट करायला भेटेल, कारण पाऊस जायचं ना मला तरी वाटत नाही की पाऊस जाईल असं. तरी पण बघूया, ट्राय करूया. गेला तर तुम्हाला मी दाखवेलच नक्की. तर आता बघूया, तुम्हाला दाखवतो पुढे. बघा राणीने कसे काय मेकअप वगैरे केलाय, काय केलाय बघाच पुढे. गाईज हे बघा फॅन्सी ड्रेसचा कमाल. हे काय बनवलेली हे बापा, खतरनाक दिसते.
मला पण मला दाखव.
हे बघ भाई फॅन्सी ड्रेस,
लॉलीपॉप.
लॉलीपॉप हे बघ. ओ खतरनाक आहे भाई.
असा कधीच नाही बघितलं असेल बाबा.
अंधेरी रातों में भूत मेरे आंखों में. गाईज हे बघा आमचं भूत तयार झालेलं आहे. ओ काय आहे?
झाडावाला
तुला भूत बनायचं होतं ना गोल्या? हा घे आता बनली बघ. वीज पण पडते मस्त. तू बाहेर जाऊन सफेद साडी घाल ना, उभी राहा.
बापा.
हे मस्त वाटेल गोल्या. गाईज हे बघा
हॅलो हॅलो हॅलो, आता त्यांची राणीचा मेकअप चालू आहे.
कसं वाटतं गोल्या तुला?
हो आहे पाऊस.
गाईज हे बघा, इकडे पण आपले फॅन्सी ड्रेसवाले आले आहेत दोघं.
इकडे पण पाऊस आहे. काय माहिती कसं होणार आता.
शाळेचे कपडे काय,
विद्या मंदिर शाळा.
विद्यामंदिर शाळा. गाईज खतरनाक.
इकडेच आहे, राणीचा मेकअप करायला लागले.
आणि पहिलं पारितोषिक दर्शना मॅडम यांना भेटणार आहे.
आता काय माहिती, बघू ते लोक काय करते.
बाबू तो आहे.
खतरनाक दिसते तर.
हा जेवले.
हे वाजले किती? 10:30.
आणि पेंटर आमची तेजूताई आलेली आहे इकडे.
हा.
दाखव दाखव ना
हा ते आहेत तिकडे जेवायला बसले, लाईट गेली आता.
गाईज. तर तुम्हाला दाखवतो, लाईट गेली आता, वीज पण भरपूर पडते. ए पला नो
अजून दुसरे पोर आले.
इकडे पण पाऊस भरपूर आहे.
वरती काय वरती
चहा दाखवते.
म्हणून तुमचं वरती तर जामचं नाही काय पायरी बघा, ते सगळं पायरी
गाईज. तर आता बाकीच्यांची तयारी वगैरे झाली आणि आता बाकीचे येतात आहेत. पाऊस पण आलाय म्हणून आता अजून आलं नाही, म्हणून टाइम लागेल जरा. पण इकडे आमची मॅडमची तयारी सुद्धा झालेली आहे मस्त अशी.
सांगा बुजाव.
तू दाखव मला स्क्रीनशॉट. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिर, तो फोटो नाही आहे का?
कुठला आहे दाखव मला पण दाखव.
<laughs>
स्क्रीनशॉट काढलाय बघ.
भारी तुम्ही गेले बघ, मी मारीन तुम्हाला.
गाईस तर असं आता मेकअप करणार आहेत. हो सेम दिसत तर.
नाही नाचती आणि
आणि सूट पण होते. होय हो सेम सूट होते.
भूत
भूत
हे
माझे मेकअपचे. हा शेंबूड पण
5 रुपये
<laughs>
दाखव रे एक मिनिट.
येतील ना. आम्ही ना नाचून येतो.
हो खतरनाक दिसायला लागले. हो तू बघ, तू असे काम कर, अशी बाहेर उतर तुझ्या मम्मीच्या समोर. हे कोण ग?
सांग भूत.
गाईज कसं वाटत फॅन्सी ड्रेस कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आम्हाला.
करत करत गरम निघणार
बापा गुलाय शिबिर असं थोडी असेल मान कर.
त्यासाठी फिर
वा वा वा,
दे दाखव फोटो.
हे बघ असं आहे,
व्हिडिओ
लाल लाल आहे नाकावर आणि तोंडाच्या इकडे पण अख्खा लाल लालच आहे.
माझे
दाखव मला इकडे नीट.
हे बघ
तसं नाही, तू इथे दाखव. काय शकते मी, पॅलेट पाहिजे मला. दाखव रे. पहिले इथे बघ.
गाईस, तर आपले मेकअप आर्टिस्ट तेजस्विनी मेहेर.
और धीरे दाखव इथे टॉर्च.
धीरजला पण भूतच बनव.
ए मला ना बाबा, मी ना बनणार.
दाखव आता.
हा ए बा
ते दाखव. पायाला मुंग्या आला धीरज, सोल सोल झाला. दाखव. माझ्या पायाला मुंग्या आला.
ए घे. हा तसेच तसेच कर, तसंच कर सेम.
रक्त निघतं डोळ्यात ना.
हा
आणि केस पाठी घे.
same look guys, same look.
दाखव दाखव.
हे बघ
हा, ले, अशी घे. काय माहिती
गाईज, खतरनाक वाटते बघायला.
दे दाखव.
हे काय करायला? अशी फिर ना जरा, अशी फिर ना.
रात को आएगी तो डर जाएंगे.
हे मला अरे भूत बनवलं.
ओरिजिनल
सफेद साडी घाल बस.
हो धीरज, माझ्या पायाला मुंग्या येतात, ते लवकर ना हे कर ना.
काय मुंगे तान.
अरे इकडे इकडे मुंगी.
इकडे पण एक एक्स्ट्रा मार.
माझी वन साइड हँग झाली. अरे अशी फिर त्या साईडला. इथे अशी फिर जराशी, जराशी जराशी.
हो खतरनाक खतरनाक गाईज, काय दिसते बघा. वाव, ते रक्त पडले तिकडून, थोडं थोडंच कर. या साईडला पण कर, या साईडला थोडं. आणि
थांब रे, नुसतं थोडं थोडं करतो.
हसायला लागलं एकदा.
एकदा हसून दाखव गुल्या, गुल्या गुल्या एकदा हस.
ही.
इथे बघ ना, हस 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 जोरात एकदा.
अरे येडी. दाखव दाखव. आता चुप, आता चुप, चुप. दाखव फोटो दाखव.
एकदा एकदा हसून दाखव ना गुल्या, हसून दाखव ना एकदा.
ही चालेल नाही दाखव.
गाईज खतरनाक झालाय मेकअप. मी आता ओरिजिनल वाटते, खरंच ओरिजिनल वाटते बघ.
हॅलो
त्यासोबत आपला लॉलीपॉप बापा.
हॅलो
गाईज आता आपण दुसऱ्यांचे बघायला जाऊया. चल दाखवतो त्यांनी काय तयारी वगैरे केली तर.
हॅलो
तोपर्यंत त्याची तयारी वगैरे होऊ दे, मी
हॅलो,
चला आपण दुसऱ्या घरी.
दुसरी दाखवतो. चला.
बोल. झाली पण तयारी.
अरे इकडे बघ
इथे बघ.
गाईज, हे बघा पूर्ण. गोल्या इकडे बघ,
हे बघ कसं फोटो आला आहे.
गोल्या इकडे बघ ना,
बघा गाईज, आमच्या घरात भूत आलेले आहेत. हे बघा, हे बघा,
दाखव इकडे, इकडे बघ,
हे बघा फॅन्सी ड्रेस.
इकडे बघ ना.
हे बघा.
सगळ्यांनी पोज लावून करा.
गाईस टीचर हो टीचर. गाईस पूर्ण पाऊस भरलेला आहे, काहीच करू शकत नाही. हे बघा पूर्ण गाईस. हो हे बघ रोनित, इकडे बघ, रोनित इथे बघ. गाईस ते बघा फ्लॅश मार. रोनित इकडे बघ, रोनित इकडे बघ, रोनित इकडे, रोनित ही पण आहे. दाखव, इकडून दिले नाकवीन
अजून थांब,
दाखव.
तयारी करी अजून. तयारी नाही झाली,
अरे मला फक्त एक फोटो दे.
तयारी करी आहे ना.
हा खुश हो. ए खुशी दाखव कशी दिसते तू. थोतला आटा बघ ना, थोतला. गाईस तर पूर्ण मज्जा पूर्ण पाण्यात गेलेल्या आहेत. सर्वांनी तयारी वगैरे केली पण काहीच फायदा नाही झाला, कारण एवढी यार यार पाण्याने पूर्ण वाट लावली यार. खरंच वाटलं नव्हतं की एवढा पाऊस चालू होईल, कारण की आम्ही जेव्हा तयारी वगैरे करायला लागलेले तेव्हा काहीच पाणी वगैरे चालू नव्हता, फक्त वारा सुटलेला. आम्हाला वाटलेलं की पाऊस वगैरे काय पडणार नाही, पण आता एवढा पाऊस पडला की बोलून फायदाच नाही. सर्वांचा मूड ऑफ झाला घरात. बघूया आता काय तर. लाईट वगैरे पण, लाईट पण गेले कधीपासून, एक तास झाला लाईट गेले. अंधारामध्येच मेकअप वगैरे केला या लोकांनी स्वतःहून. आता बघूया आता काय लाईट येईल तर चांगलंच होईल. आणि आता बाहेर सुद्धा पाणी जमलंय, जिकडे माझ्या एंट्री पायऱ्या आहेत ना आमच्या, तिकडे सुद्धा पूर्ण पाणी वगैरे भरलेलं आहे. आता काय दिसत नाही म्हणून. वीज भरपूर पडते, वीज पाऊस सुद्धा भरपूर पडतोय. तर काहीच बघूया, नाही तर उद्याच डायरेक्ट कंटिन्यू करूया आज. शिट यार, पण खूप मजा आहे. काय मस्त असं विचार वगैरे केलेले का, हे बनवूया ते बनवूया, गरबा वगैरे पूर्ण सामान वगैरे आणलेला, पूर्ण पूर्ण वाया गेले आज.
तर काय चला भेटूया उद्याच, कारण मी पण कंटाळलो आता पावसासाठी, माझं पण मन नाही. तुम्हाला कसे वाटतात हे सर्व मेकअप वगैरे केलेले आहेत ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. Bye bye.